बाकीच्या गोष्टी करून कुठं कुस्त्याचं पडन, बैलगाडी शर्यत ऑर्केस्ट्रा ह्यातनं कुठं मतदान मिळतंय? दोनशे पंचेचाळीस विधानसभा मतदारसंघातील रणजित बबनराव शिंदे हे उमेदवार आणि यांच्या प्रचारार्थ या सभेला उपस्थित मंचावरती असणारे madha तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे, त्याचबरोबर मंचावरचे सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनी, आजची ही सभा आणि सभेला असणारी प्रचंड गर्दी आणि त्या गर्दीच्या मनामध्ये असणारी प्रचंड उत्सुकता, तीस वर्ष जे एकमेकाच्या विरोधात लढले, नेमकं झालं कसं, कुणी केलं, काय केलं, हे बरोबर नाही झालं, असे अनेक प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये. हे खरं आहे का? हे खरं का खोटं हे सिद्ध करण्यासाठी मी तुमच्या समोर आलो. तीस वर्ष दादांच्या बरोबर मी तीन वेळा आमदारकीमध्ये विरोधात लढलो. आपल्या सगळ्याला माहित आहे, इथं बऱ्याचशा सभा झाल्या, इथली सगळी जुनी मंडळी आहेत, जी नवीन तरुण मंडळी आहेत त्यांनाही माहिती आहे. परंतु ज्या परंतु त्या तिन्ही वेळेला जनतेनं स्वीकारलं नाही, नाकारलं, तेही मान्य केलं. आणि ह्या निवडणुकीच्या काळामध्ये आपल्याला नक्की काय करायचं यासाठी या कार्यकर्त्यांचा जो आम्ही मेळावा बोलवला, मतदारांची उभं राहणाऱ्याची संख्या बघितली, त्यामध्ये असणारे उमेदवार पाहिले आणि मग कार्यकर्त्यांच्या मनातले विचार जाणून घेण्यासाठी वाकवाला एक मेळावा बोलवला. त्या मेळाव्यामध्ये अनेक जणांचं विचार मंथन ऐकलं. बरेच जण म्हणाले आपल्याला बदल पाहिजे. त्यामुळे ठीक आहे, करूया, तुमच्या मनातलाच उमेदवार आम्ही देऊ. सगळ्याला वाटलं नक्की काय निर्णय आहे, काय आहे. त्यानंतर दुसऱ्या दोन बैठका झाल्या. बदल पाहिजे हा नक्की आहे, ते आपण करणार. दादांच्या ऐवजी रणजितला बदल करू. हा निर्णय करताना सगळ्याला विचार विश्वासात घेऊन आतल्या बंद दाराआड कधी असलं केलेलं नाही. दादालाही माहित आहे, दादा बी त्या दिवशी येऊन बसले, तीन वेळा दादा आले.
मग म्हटलं आता ह्या वयामध्ये दादाला ही वनवन करावी लागते. पुत्रप्रेम आहे, मान्य आहे, त्यांनाही समाधान लाभलं पाहिजे. नातं टिकवणं, नातं असणं, वैर असणं, मतभेद असणं, ह्या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत. निवडणूक ही विचारांची लढाई आहे, ही हाणामारीची नाही, बांधाची नाही, शेतीची नाही, वाटणीची नाही, विचारांची लढाई आहे. आपल्या तालुक्यामध्ये कुठल्या माणसानं काम करावं, ज्याला जनता पसंत करते त्यांनी काम करावं. आपल्या तालुक्याचा विकास कसा करायचा, सगळ्यांना बरोबर घेऊन करायचा आहे. madha तालुक्यामध्ये दोनच घराणी राजकारणातली, सावंत आणि शिंदे. या दोन घराण्याच्या शिवाय बाहेरच्यांनी येऊन इथं डोकावावं, इथं लक्ष घालावं, इथं येऊन उभा राहावं, इतपत आपण नाबर आहोत का? आम्हाला काही कळत नाही का? काही कामं होतील, काही कामं राहतील, काही झाले असतील, काही नसतील, परंतु या तालुक्याची जबाबदारी ज्यांनी घेतलेली आहे ते एकमेकाच्या विरोधात लढताय. पण तुम्ही ज्यावेळेस आमच्यावरती येताल, आमच्याकडे याल, त्यावेळेस आम्ही दोघं एक आहोत. हा आमच्या घरातला प्रश्न, आमच्या तालुक्यातला प्रश्न आहे. आज दादा सत्तेत आहेत, दादा बसलेत आमदारकी म्हणून दादांनी तीस वर्ष काम केलं. पुढची काही आता उद्या रणजित शिंदे करतील, त्याच्यानंतर कधीतरी संधी मिळेल. परंतु तुमच्या आमच्या सर्व तरुणांचं पुढच्या पिढीचं भवितव्य लोकांच्या हातात देण्या इतपत आपले विचार बुरसटलेले नाहीत. इतक्या खालच्या लेवल आम्ही कधी गेलेलो नाही. दोन पावलं मागं सरू, पण आपणच आपल्या घरातला कारभार आम्हीच करू, हे एक तत्व आहे. पण बऱ्याच जणांना वाटलं तर कुठलाही निर्णय घेतला असता तरी तीस टक्के पस्तीस टक्के लोकांना तो पटतच नाही. हे असं नाही व्हायला पाहिजे, हे बरोबर नाही. ज्याने ज्याने आतापर्यंत या दोन घराण्याच्या बाजूनी काय दादा, आणि एक सांगतो दादा, मी या पंचवीस तीस वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आपल्या गाडीमध्ये आपले शेजारी बसणारे जे आपण दररोज गाडीत घेऊन फिरतो ते असणारे जे सल्लागार आहेत ना, ते सल्लागार हुशार आणि चांगले पाहिजे. कारण त्यांचं ऐकूनच बघ, नाही हे बरोबर नाही का, हे असं नाही, त्या सावताला विरोध झालाच पाहिजे, म्हणजे नाही नाही असं नाही, दादाला विरोध झालाच पाहिजे, नाही आपण तिथं उभा राहायचंच, तिथं उभा करायचंच, बघू कसं ब पृथ्वीराज भाई इथं निवडून येतोय, रणजित भाईला उभा करायचंच, करूच. हे जे सल्ला देणार आहेत ना, त्या सल्लागारांना मी सूचना करतो आणि विनंती करतो, बाबांनो, तालुक्याचा विकास करायचा असेल तर चांगले सल्ले देत चला, जेणेकरून तालुका एक राहील, एक ताकद होईल आणि ज्याच्यातून विकासाची काम करण्याची मदत सगळ्याला मिळेल. हे झालं पाहिजे. आणि हे होत झालं तर निश्चितपणे आपलं काम करण्याकडे सगळ्यांचंच लक्ष राहील. एकमेकाच्या पायात पाय घातलं, रस्ता आणला, सावंत सरला आता नियोजन मंडळावर निवड झाली, तिकडला रस्ता दिला, तिथे दुसऱ्या दादांच्या पार्टीच्या माणसांना लगेच एक अर्ज भरून ठेवायचा, राहिलं काम पेंडिंग, त्याला नाही परवानगी, द्या पत्र द्या, नको नको नाही आम्हीच करणार. अरे पण ज्या तुमच्या या एका अडवणुकीमुळं लोकांचा रस्ता अडला जातोय, ज्याला पावसाळ्यात वाडी वस्तीवरती जाता येत नाही, त्याचं काय? आपण विकासासाठी एकत्र यायचं ठरलंय ना, मग एकमेकाला अडवणूक कशासाठी करायची? नाही करायची. एवढं जास्त काही कामं दहा पंचवीस कामं दादांनी केली तर पाच कामं माझ्याकडे होतील, शंभर कामं त्यांच्याकडे झाली तर आपल्याकडे दोन होतील, पण तालुक्यातलीच होतील. ही काय वैयक्तिक कोणाच्या घरची होणार नाहीत. ही जबाबदारी आपल्या सर्व नेते मंडळीची आहे आणि ती पार पाडण्यासाठी सगळ्यांनी सहकार्य आणि मदत करायची. बऱ्याच जणांना वाटलं नक्की काय आहे, नक्की काय आहे, हे कशासाठी झालं, का झालं, तर आपल्या तालुक्याचं व्हिजन पूर्ण करण्यासाठी हा दोन पावलं मागे सरून घेतलेला निर्णय आहे आणि तो तुमच्या सर्वांच्यासाठी आहे, तुमच्या पुढच्या भावी पिढीसाठी आहे. आता आम्ही तर आमचं काय दहा पाच वर्ष असतील नसतील, कुणी बघितलंय कधी कोण जाईल, परंतु उद्याची पिढी आपल्यावरती बाहेरच्यांनी राज्य न करण्यापेक्षा आपल्यातलाच नेता तयार झाला पाहिजे, आपल्याच माणसाने आपल्या तालुक्याचा कारभार बघितला पाहिजे, या भावनेतून हे निर्णय झालेले आहेत. तर त्याच्यासाठी कोणाला ठेच पोचली असेल, कोणाला काय झाले, आणि बरीचशी माणसं असे असतात की भांडण मिटलं नाही पाहिजे, सारखं चालू राहिलं पाहिजे की जेणेकरून त्याला, कारण भांडण असल्याशिवाय बाकीच्या कार्यकर्त्यांना मान सन्मान मिळत नाही. या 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 इकडे या, बसा बसा, नाही बसलं नाही तर भांडण नसलं तर काय सांगायचं. त्यामुळं ह्या सर्व मधल्या लोकांना मी सांगतो, आपली आताचं राजकारण हे अतिशय स्पर्धेचं राजकारण आहे, हे युग अतिशय स्पर्धेचं आहे. त्याच्यामध्ये शिक्षण असेल, आरोग्य असेल, रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, बागायत असेल, सगळ्या बाबतीमध्ये स्पर्धा आहे सगळीकडे. आणि हे जर पूर्णपणे आपल्याला त्याला फेस करायचं असेल तर आपल्या सर्वांनी एक राहिलं पाहिजे. एकी रास्ते ही महत्वाची आहे. आता मी काही म्हणणार नाही, मगाशी दादांनी मला काही दोन तीन शब्दाची सूचना दिल्या, ह्या ह्या झाल्या तर पुढं काय, काही होणार नाही दादा, अजिबात भिऊ नका. पंचावन्नच्या पुढच्या आकड्यानं आपण निवडून येतोय, काही घाबरू नका. आपण जर आपल्या एवढे दोन ताकदी माड्यातल्या जर घाबरल्या तर बाकी म्हणजे हे दोघं असून सुद्धा घाबरले, अजिबात नाही.
आवाज नाही पाहिजे. कसं आहे की आपण आपली शक्ती दुसऱ्याचा विचार करण्यात जास्त घालवतो. सोशल मीडिया, अमुक हे अमुक ते, बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही लोकांच्या घरापर्यंत कितीपर्यंत किती दिवस गेला, त्याच्या सुखदुःखात किती सहभागी झाला, त्याच्या वाडी वस्तीवरच्या शिक्षकाच्या पोरांच्या शिक्षणाची काय सोय केली, त्यांच्यासाठी तुम्ही कुठपर्यंत निर्णय घेतले, आरोग्याच्या काय सुविधा निर्माण केल्या, रोजगार निर्मिती कशी केली, सुशिक्षित बेकारांसाठी काय काम केलं, हे सांगा ना. बाकीच्या गोष्टी करून कुठं कुस्त्याचं पडन, बैलगाडी शर्यत, ऑर्केस्ट्रा, हे ह्यातनं कुठं मतदान मिळतंय? ह्या छछोर गोष्टी आहेत त्या ज्या बघण्याला, ऐकण्याला, जाण्याला हा विचारवंत माणूस जात नाही तिथं. मजा करण्यासाठी दोन दिवस शिट्ट्या फिट्ट्या मारून जरा मजा करून आले, काय भारी कार्यक्रम झाला म्हणणार जोरात, मग आम्हाला हेच पाहिजे. कशासाठी पाहिजे? तू पाठीमागचं बघ, मोर सुंदर नाचतो, अतिशय सुंदर त्याचा पिसारा असतो, छान असतो एकदम, आणि तो नाचत असताना इतका सुंदर दिसतो की माणसाचं मन मोहून जातं. हे मोरालाही माहित आहे, पण मोराला हे कुठं माहित आहे माझा पिसारा जरी सुंदर दिसला तर माझं मागचं सगळं उघडच आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगतो, सगळ्या कार्यकर्त्यांना जे काय आहेत ते त्यांना, पिसारा फुलवायच्या भानगडीत पडू नका, आपण उघडं पडा. त्यामुळं सगळ्यांनी ही वेळ अशी आहे, उद्याची वीस तारीख, आणि मी एक सांगतो, बाहेरचे जे कोणी येण्याचे प्रयत्न करतात ते उद्या अठरा तारखेनंतर तुमचा फोन सुद्धा घेणार नाही, फोन उचलणार नाहीत आणि तुम्हाला ओळख सुद्धा देणार नाहीत. कारण माहिती आहे की इथं फक्त रणजित बबनराव शिंदे हेच आमदार होणार आहे, हे त्यांनाही माहिती आहे. कारण या ताकदीनं ज्यावेळेस madha तालुका आज उभा राहिलाय, ज्या दिवशी आमचा निर्णय झाला त्या दिवसापासून वातावरण नऊ madha तालुका थंड झालाय. असं पूर्वीसारखं बास जोशमध्ये हे ते तुम्हाला कळत नाही, वाट वाटतं का नाही? आता झालं का नाही थंड? कार्यकर्ते सुद्धा बाकीचे जे आहेत ते म्हणजे याला काय नेमकं असं झालं, हे चुकीचं झालंय सगळं. कारण ढाब्याची गर्दी कमी झाली, पळापळी कमी झाली, मग संध्याकाळच्या नंतरच्या गप्पाही बंद झाल्या, काय खरं राहिलंच नाही. सावंत सरनं लई कसलो का निर्णय घेतला असं व्हायला नाही पाहिजे. पण कसं आहे, ज्या गोष्टी आपण करत असतो, घडवत असतो, त्यापुढं ज्या भागातनं आपण जातो सगळ्याला बरोबर घेऊन जायचं आहे. सगळ्या तालुक्यातले सर्वसामान्य गोरगरीब जनतेला, कष्टकरी, कामकरी, विद्यार्थी ह्या सगळ्यांना बरोबर घ्यायचं आहे. आणि हे करतात त्यांचं हित कशात आहे हे आपण काम करणाऱ्या आपल्या तालुक्यातल्याच नेतृत्वात आहे हे लक्षात घेऊन हा निर्णय घेतला आणि हे तुम्ही सर्वजण मान्य कराल. करणार? हात वर. मान्य आहे निर्णय. तू जरा गप रे, मला बोलू दे की. त्यामुळं उद्याच्या वीस तारखेला रणजित बबनराव शिंदे यांचं चिन्ह आहे सफरचंद. हे सफरचंद आजारी माणसाला देतात खायला. हे सफरचंद ज्याचं रक्त कमी झालं त्याला खायला देतात. ह्या सफरचंदामध्ये लोकांना शक्ती देण्याचं काम आहे. तसंच काम रणजित बबनराव शिंदे करतील आणि त्यांच्या पाठीमागे आपण सर्वजण खंबीरपणे उभा राहू. आणि उद्याच्या वीस तारखेला दहा नंबरचं चिन्ह आहे, दहा नंबरला हे आपलं नाव आहे आमदारचं, त्यापुढं बटन दाबून प्रचंड मताने विजयी कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि madha तालुक्याच्या एकीला अशीच साथ द्याल ही विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.